जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईसह देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड आपल्यासाठी मित्रांनो येते. देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना वाढवली, शिवसेना संपूर्ण देशापर्यंत पोहोचवली आणि आता मात्र एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, शिवसेनेचे दोन तुकडे केले. परंतु ज्या आमदारांना खासदारांना ते घेऊन गेले होते आता त्यातीलच बहुतांश आमदारांची घरवापसी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आमदारांचा प्रवेश. मित्रांनो बघूया महत्त्वाची बातमी, नावासह यादी, कोणकोणते खासदार आमदार आणि कोणकोणते नेते करतायत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे प्रवेश. मित्रांनो, देशाचं राजकारण आता बदलतंय, देशाच्या राजकारणाची कूस बदलताना दिसते आपणाला. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुंबईमध्ये काल सचिन अहिर यांनी मोठं वक्तव्य केलं आणि सगळ्या प्रसार माध्यमावरती एकच बातमी चालली, ती म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये कधी नव्हे एवढी सर्वात मोठी घरवापसी. त्यामध्ये मुंबईतील मराठी बहुल भागातील सगळेच्या सगळे शिंदेगटातील नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या चरणी लीन होत आहेत, उद्धव ठाकरेंच्या चरणी नतमस्तक होत आहेत. आम्हाला पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये प्रवेश द्या, अन्यथा आम्ही इकडे पडणार, आमचं इकडे राहून काही फायदा नाही, अशा प्रकारची विनवणी नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंना केल्याचं समजतंय. सचिन अहिर यांच्याकडे ही जबाबदारी दिली असून या सगळ्या नगरसेवकांचा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं ओढा असल्याचं जाणवलंय. याचं महत्त्वाचं कारण देखील समोर आलंय. या महत्त्वाच्या कारणानुसार मराठी टक्का सगळ्याच्या सगळे मते राज ठाकरे उद्धव ठाकरे युती झाल्याच्या नंतर राज आणि उद्धव ठाकरे दोघांना पडणार, यामुळे शिंदेगटाची इथे मुंबईत गोची होणार आहे. एकही जागा निवडून येऊ शकत नाही, कारण की त्यांना त्यांना हिंदी मतं पडतील ना त्यांना मुस्लिम मतं पडतील ना त्यांना मराठी मतं पडतील. यामुळे त्यांची प्रचंड गोची झाल्याचं मुंबईत या दर्शन तरी जाणवतंय. आणि इकडे भाजपला मात्र सध्या चांगले दिवस आहेत. याच्यामुळे सध्या देशाच्या राजकारणातून ज्या भाजपने उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, उद्धव ठाकरेंना सोडून स्वतः या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसले, मात्र मित्रांनो त्यांना एक गोष्ट अजूनपर्यंत माहीत नाही, त्यांची जी भाजपा देशापर्यंत पोहोचली आहे त्यांना पोहोचवण्यासाठी शिवसेनेच्या नेत्यांनी शिवसैनिकांनी खूप मोठ्या खस्ता खाल्लेल्या आहेत. भाजपला निवडून आणण्यासाठी जवळजवळ 30-30 वर्षे एका एका जिल्ह्यातील एका एका विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसैनिकांनी भाजपसाठी काम केलंय, परंतु आता मात्र सगळं भाजपा विसरलेली जाणवते आणि त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे करून स्वतःच्या पायावरती दगड मारून घेतलाय. सत्ता ही येत असते, सत्ता ही जात असते, सत्ता कधीच कोणाचा अमरपट्टा घालून येत नाही, सत्तेला जावं लागतं. याप्रमाणे भाजपा गेले 11-12 वर्ष महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आहे, केंद्राच्या सत्तेमध्ये आहे, मग कधीतरी भाजपला घरी बसावं लागेल हे त्यांना जणू माहीत नाही. याद्वारे सध्या भाजप खूप मोठ्या गुर्मीमध्ये वागते आहे. त्यामुळे वेगवेगळ्या सगळ्या लहान लहान पक्षांना संपवण्याचा त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे केल्याच्या नंतर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मागे लागली आहे ती भाजपा. भाजपा पुरतं एखाद्या पक्षाचं जर पाठीमागे लागली तर पुरतं वाटोळं केल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचं सध्या त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना, आमदारांना टार्गेट केलं आहे का, असा प्रश्न महाराष्ट्राला पडू लागलाय. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सध्या एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या, मंत्र्यांच्या चालू असलेल्या चौकशा, त्यांच्यावरती केले गेलेले सगळे आरोप. सत्तेमध्ये असताना भाजपच्या अजित पवारांच्या एकाही मंत्र्यांवरती आरोप नाहीत, मात्र इकडे एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांवरती SIT लावेपर्यंत भाजपा पुढे जाते. म्हणजेच इथे काही पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. या दृष्टीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संपूर्ण शिंदेगटासाठी महत्त्वाची बाब म्हणजे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपा पुरता वापर करून घेणार आहे. वापर करून झाल्यानंतर पुढे 3 ते 4 वर्षे महाराष्ट्रात कुठेच निवडणुका नाहीत, मग शिंदेगटाला चालते व्हा असे म्हटल्याच्या नंतर जर त्यांनी कुठेही जाण्याचा प्रयत्न केला नाही तर मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना फोडण्यापलीकडे त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांच्याकडे काम नसणार आहे. आणि इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेने देखील काही आमदारांचा प्रवेश रखडला गेला आहे. जर असं झालं तर भारतीय जनता पार्टी शिंदेगटामध्ये त्यांच्याच पक्षाचे जवळजवळ 12 ते 15 आमदार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून उभे करून भाजपने निवडून आणलेत, जेणेकरून त्या आमदारांना घेऊन शिंदेची शिवसेना कशी फोडता येईल हा भाजपने विधानसभेच्या अगोदरचा प्लॅन आखला होता. या जाळ्यात आता एकनाथ शिंदे चांगले पुरते फसल्याचं जाणवतंय. त्यामुळे त्यांच्या पक्षातील एकनाथ शिंदे यांच्या जवळचे काही आमदार आता आपला पक्ष फोडण्याच्या तयारीमध्ये आहेत असं जाणवलंय. त्याचवेळी मित्रांनो, इकडे शिंदेगटातील मोठ्या मंत्र्यांना आता लागलेत वेध उपमुख्यमंत्री पदाचे. तेव्हा हे आमदार, हे मंत्री काही आमदारांना एकत्र करून, पुन्हा एकत्र करून त्यांचा दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक आहेत. इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेने देखील काही आमदारांनी आम्हाला प्रवेश द्या, आम्ही माफी मागायला तयार आहे, ठाकरेंनी फक्त एकदा साथ द्यावी, आम्ही प्रतिसाद देतो, असं मराठवाड्यातील आणि जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रातील आणि मुंबईच्या परिसरातील आमदारांनी उद्धव ठाकरे तसेच इकडे संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्याशी बोलणी देखील केल्याचं समजतंय, परंतु नावे मात्र अजून उघड केलेली नाहीत, जेणेकरून त्यांना आगामी काळामध्ये शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी त्यांची नावं सध्या दाखवली गेली आहेत. मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी बरोबर करेक्ट मर्मावरती बोट ठेवत शिंदेगटाला फोडण्याचा प्रयत्न डाव सुरू केला आहे. या बाबतीमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना पुरती फसणार हे आता जवळजवळ निश्चित आहे. मात्र उद्धव ठाकरे काही आमदारांना, काही मंत्र्यांना, नगरसेवकांना प्रवेश द्यायला तयार नाहीत. याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे हे गेल्याच्या नंतर त्यांच्या जागेवरती काही शिवसैनिकांनी आपली जागा फिक्स म्हणून काही तिथे कामं केली आहेत, काही माजी आमदारांनी कामं केली आहेत. मग त्यांना बाजूला सारून उद्धव ठाकरे या सगळ्या नेत्यांना पुन्हा प्रवेश देतील का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तेव्हा जरी त्यांनी उद्धव ठाकरेंकडे विनंती केली तरी देखील सगळ्या माझ्या जुन्या शिवसैनिकांचा विचार करूनच नव्यांना प्रवेश दिला जाईल, हे काल उद्धव ठाकरेंनी शिवसेना शाखा प्रमुखांच्या बैठकीमध्ये मुंबईत शिवसेना भवनवरती मोठं वक्तव्य केलंय. याच कारणास्तव आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये बहुतांश आमदार पुन्हा परतण्याच्या मार्गावरती आहेत, त्यांचा प्रवेश होऊ घातला आहे. खासदार देखील, माजी खासदार देखील प्रवेश करतायत. यामुळे भाजपकडून बाद होण्यापेक्षा आपण जुन्या आपल्या शिवसेनेत जाऊ, तिथे सत्ता भोगू, असं काही आमदारांना खासदारांना वाटतंय. त्यामुळे आगामी काही दिवसामध्ये देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना नावासह प्रवेश करण्याच्या आमदारांची, नगरसेवकांची यादी लवकरच जाहीर करेल. परंतु सध्या तरी मात्र शिवसेना उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला प्रचंड महागात पडतायत, गद्दारी महागात पडते. यामुळे अशी गद्दारी भूतकाळामध्ये झाली तेव्हा काय झालं आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.